पाकिस्ताननं ताब्यात घेतलेल्या बीएसएफच्या जवानाची आता सुटका झाली. हा जवान puramkumar sahu भारतामध्ये पुन्हा आलाय. अटारी सीमेवरून ते पुन्हा भारतामध्ये आले आहेत. त्यांनी 23 एप्रिलला म्हणजेच युद्धानंतर सुरुवात जेव्हा झाली पहलगामची, त्यानंतर दुसऱ्या दिवशी अगदी अनावधानानं राष्ट्रीय सीमा, आंतरराष्ट्रीय सीमा ओलांडली होती आणि त्यानंतर पाकिस्ताननं त्याला ताब्यात घेतलं होतं. मात्र आता युद्धविरामाची चर्चा सुरू झाली आणि त्यानंतर साहू पुन्हा भारतामध्ये परतले आहेत. पहलगाम दहशतवादी हल्ल्याच्या दुसऱ्याच दिवशी ही घटना घडली होती. मात्र आता साहू पुन्हा भारतामध्ये परतले आहेत. जम्मू काश्मीरच्या शोपियानमध्ये लष्करानं काल केलेल्या कारवाईमध्ये आता 3 दहशतवाद्यांचा खात्मा झालाय. या अतिरेक्यांकडून मोठा शस्त्रसाठा सुद्धा यावेळी जप्त केला गेला. AK-47 त्यांच्याकडे होती, मॅगझिन्स होती, त्यानंतर हँड ग्रेनेड होते, आधार कार्ड सुद्धा त्यांच्याकडे सापडले. म्हणजे शस्त्रसाठ्यांसोबत आधार कार्ड सुद्धा होतं, पैसे सापडले आहेत. लष्कर ए तोयबाचे हे तीनही दहशतवादी होते. ह्यावरून लक्षात येतंय की हे तीनही दहशतवादी अनादी काळापासून या ठिकाणी राहत होते. शाहिद कुट्टे, आदनान शफी दार आणि एहसान उल हक शेख अशी या तिघांचीही नावं आहेत. शाहिद कुट्टे हा पहलगाम हल्ल्याचा मास्टर माइंड आणि LETचा वरिष्ठ कमांडर होता असंही आता समजतंय. हे तीनही अधिकारी दहशतवादी त्यांचा खात्मा झालेला आहे. आता एक मोठी बातमी आपल्या समोर येते, कारण चीन सरकारचं मुखपत्र जे आहे ग्लोबल टाइम्स ट्विटर, त्याचं ट्विटर खातं आता भारतामध्ये बॅन करण्यात आलंय. केंद्र सरकारने हा अत्यंत महत्त्वाचा आणि मोठा निर्णय घेतलेला आहे. चीनमधनं ज्या बातम्या पसरवल्या जातात त्या आता भारतापर्यंत पोहोचणार नाहीयेत. याच ट्विटर खात्याच्या मार्फत चीनी प्रोपोगंडा पसरवायचं काम सुरू होतं, त्यानंतर आता त्याला काहीसा आळा बसणार आहे. त्यानंतर ग्लोबल टाइम्स हे चीन सरकारचं मुखपत्र भारतामध्ये बंद केलं आहे. चीननं पाकिस्तानला अधिकृतपणे पाठिंबा दाखवला आणि त्यानंतर भारतानं पाकिस्तानसोबत चीनची सुद्धा दोऱ्या आवळायला सुरुवात केली आहे. ट्विटर भारतात बंद करून हा निर्णयच भारतानं चीनला दिलेला आहे. तर दुसरीकडे अरुणाचल प्रदेशमध्ये काही ठिकाणांची नावं बदलायचा प्रयत्न पुन्हा एकदा चीनकडून झालाय. चीननं हा प्रयत्न केला. या कुरापतीला, चीनच्या कुरापतीला भारताच्या परराष्ट्र मंत्रालयानं सडेतोड उत्तर दिलेलं आहे. चीनमुळे अनेक नावं बदलली जात आहेत, नावं बदलली तरी सुद्धा वास्तव बदलणार नाहीये असं परराष्ट्र मंत्र्यांनी म्हटलंय. आणि त्यानंतर परराष्ट्र मंत्र्यांच्या सुरक्षेत सुद्धा आपल्याकडे वाढ केली गेली आहे. अरुणाचल प्रदेश हा भारताचा एक अविभाज्य भाग आहे, एक महत्त्वाचा भाग आहे, सेव्हन सिस्टर्स म्हणतो आपण त्याला, असं उत्तर परराष्ट्र मंत्रालयाने दिलंय. आणि त्यानंतर काहीही झालं, नावं जरी बदलली तरी सुद्धा चीनचं काही बिघडत नाहीये असं परराष्ट्र मंत्रालयानं म्हटलंय.
Arunachal प्रदेशातली नावं बदलली असा चीनचा हास्यास्पद प्रयत्न आहे. अरुणाचल प्रदेश भारताचा अविभाज्य भाग आहे आणि राहील. चीनने केलेल्या नामकरणानं हे सत्य कदापिही बदलणार नाहीये. आम्ही आमच्या तत्वनिष्ठ भूमिकेनुसार असे प्रयत्न धुडकावून लावतो. तर चीन नंतर आता तुर्की भारताच्या निशाण्यावर आला आहे, कारण तुर्कींचा प्रसार करणारं एक TRT world हे ट्विटर हँडल सुद्धा चीन नंतर भारतानं सुद्धा हे बॅन केलेलं आहे. आज सकाळपासूनच चीनचं मुखपत्र असलेल्या ग्लोबल टाइम्सचं ट्विटर हँडल भारतामध्ये बॅन केलं गेलं. त्यानंतर तुर्कांच्या एका ट्विटर हँडलला सुद्धा भारतामध्ये बंदी घातलेली आहे. चीन आणि तुर्क यांनी पाकिस्तानला जाहीरपणे आपला पाठिंबा दिला होता. त्यानंतर भारताकडून चीन आणि तुर्कांवर सुद्धा कारवाई केली जाते. त्यांचा प्रोपगंडा भारतापर्यंत पोहोचू नये यासाठी भारत अत्यंत प्रयत्नशील असल्याचं पाहायला मिळतंय. तर युद्धकाळामध्ये पाकिस्तानला मदत करणं आता तुर्कांना अत्यंत भारी पडलंय, कारण उदयपूरमध्ये सुद्धा मार्बल व्यापाऱ्यांनी तुर्कांवरून मार्बल मागवणं आता बंद केलेलं आहे. हा निर्णय घेतलाय उदयपूरचा आशियातलं सगळ्यात मोठं मार्बल व्यापार केंद्र म्हटलं जातं. भारतानं तुर्कासोबत असे प्रकारचे व्यापारावर निर्बंध आणलेले आहेत. पाकिस्तानला पाठिंबा तुम्ही देत राहाल तर भारत काहीतरी निर्णय घेईलच, तोपर्यंत त्याच्याशी व्यापार केला जाणार नाही अशी ठाम भूमिकाच आता भारतीय व्यापाऱ्यांनी घेतलेली आहे. भारतात आयात होणाऱ्या एकूण संगमरवरापैकी सुमारे 70% संगमरवर हे तुर्कांमधून येतं. मात्र भारतानं ते तुर्कांमधलं संगमरवर घ्यायला आता ठाम नकार दिलेला आहे.
ये अभी जो हालत चल रहे हैं, पाकिस्तान और भारत के युद्ध छिड़ा हुआ है, उसमें ओपनली टर्की ने पाकिस्तान को सपोर्ट किया, तो हमारे मार्बल प्रोसेसर समिति के सभी सदस्यों ने हमने निर्णय लिया कि जो टर्की से माल इंपोर्ट हो रहा है, जो टोटल इंपोर्ट का करीब 18 लाख टन का जो इंपोर्ट पूरे भारत में होता है पूरे साल भर का, उसमें 70% टर्की से हो रहा है। तो उसका हमने तुरंत कार्रवाई से आयात पर प्रतिबंध का निर्णय लिया है स्वेच्छा से, और गवर्नमेंट से भी हम चाहते हैं कि वो तुरंत प्रभाव से जो टर्की से इंपोर्ट माल हो रहा है उस पर प्रतिबंध लगा देवे।
पुढची बातमी आहे कंगना राणावत हिच्याबद्दल, कारण खासदार कंगना राणावत आता ट्रोल केली जाते. सोशल मीडियावर मोठ्या प्रमाणावर कंगनाला ट्रोल केलं जाते. रीलसाठी एक रील तिने बनवलं होतं आणि त्या रीलसाठी त्याच्या बॅकग्राऊंडला तिने पाकिस्तानी गाणं वापरलं होतं. हे पाकिस्तानी गाणं वापरल्यानं आता कंगना ट्रोल केली जाते. रीलच्या बॅकग्राऊंडला पाकिस्तानी गाणं वापरलं होतं म्हणून सोशल मीडियावरून तिच्यावर आगपाखड केली जाते.
आता पुढची बातमी आहे राजकीय वर्तुळातून, कारण माजी नगरसेविका तेजस्वी घोसाळकर यांनी पक्षप्रमुख उद्धव ठाकरेंची मातोश्रीवर भेट घेतली. काही दिवसांपूर्वी चर्चा होती की त्या ठाकरे गटाला राजीनामा देत आहेत आणि त्यानंतर त्यांच्यासोबत विनोद घोसाळकर हे सुद्धा होते, खासदार अनिल देसाई सुद्धा होते, माजी खासदार विनायक राऊत, आमदार मिलिंद नार्वेकर सुद्धा या बैठकीला उपस्थित होते. तेजस्वींनी जेव्हा ठाकरेंची भेट घेतली तेव्हा अत्यंत महत्त्वाचे काही नेते यावेळी उपस्थित होते. तेजस्वी घोसाळकर यांनी दहिसर विधानसभा प्रमुख पदाचा राजीनामा दिला आहे आणि त्यानंतर त्या ठाकरे सेना सोडण्याच्या तयारीत आहेत अशी चर्चा आहे. त्यामुळे तेजस्वी घोसाळकरांचं मन वळवायचा प्रयत्न आता उद्धव ठाकरेंनी केला आहे असं म्हटलं जातंय आणि त्याचसाठी ही बैठक होती, ही चर्चा झाली.
बोलणं झालेलं आहे. माझ्या समस्या आहेत त्या मी त्यांच्याशी मांडलेल्या आहेत. त्याचं आता उत्तर मिळालेलं आहे आणि त्याची म्हणजे काही आहेत प्रश्न, त्याची समस्या अजून आहेतच. त्याची अपेक्षा करते की ते मला लवकरात लवकर उत्तर देतील, त्याच्यावरून ठरवेन की काय डिसिजन घ्यायचं आहे. अजून असं काहीही मी निर्णय घेतलेला नाही आहे. अजूनही मी ठाकरे साहेबांबरोबरच आहे आणि मी अजून काही गद्दारकी केलेली नाही आहे.
मनसे पक्षप्रमुख राज ठाकरे यांचा 2 दिवसांचा नाशिक दौरा होता, मात्र तो आता रद्द केला आहे. कारण राज ठाकरे यांच्या 15 आणि 16 मे मध्ये 2 दिवस नाशिकला जाणार होते. तो दौरा राज ठाकरे यांनी आता रद्द केलाय. हा दौरा रद्द झाल्यावर नाशिकच्या पदाधिकाऱ्यांची राज ठाकरे मुंबईत उद्या बैठक घेणार आहेत. नाशिकमधले पदाधिकारी आता मुंबईत येणार आहेत. राज ठाकरे नाशिकला जाऊ शकत नसल्याने नाशिकचे पदाधिकारी आता मुंबईत येऊन राज ठाकरेंची भेट घेतील. आगामी महापालिका निवडणुकीसंदर्भात मुंबईत पदाधिकाऱ्यांसोबत चर्चा करणार आहेत. कारण आपल्याला माहिती आहे राज ठाकरेंकडे यापूर्वी नाशिकची एक हाती सत्ता होती, मात्र आता पुन्हा राज ठाकरे नाशिक लढवायचा विचार करतायत, तेव्हा त्यांनी नाशिकच्या पदाधिकाऱ्यांना मुंबईमध्ये बोलवून घेतलंय. तर राज ठाकरेंच्या उदय सामंतांच्या भेटीवरून राऊतांनी आता टीका केली आहे. राज ठाकरे म्हणजे मुक्त विद्यापीठ आहे असं त्यांनी म्हटलंय. कुणीही जाऊन पदवी घेऊ शकतं असंच त्यांनी म्हटलंय. त्यांनी अनैतिक संबंध ठेवू नयेत अशा शब्दात त्यांनी राज ठाकरेंचा समाचार घेतलाय. संजय राऊतांच्या वक्तव्याची आता राजकीय वर्तुळामध्ये जोरदार चर्चा सुरू आहे, कारण काही दिवसांपूर्वी राज ठाकरे परदेशात जाऊन यायच्यापूर्वी राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे यांच्या युतीची चर्चा सुरू होती. त्यावेळी ठाकरे गटाकडून ग्रीन सिग्नल दिला होता, मात्र आता त्यांची आणि उदय सामंत यांची भेट झाल्यावर ठाकरे गटाकडून चांगलाच निशाणा राज ठाकरेंवर साधला जातोय.
विद्यापीठामध्ये कोणी जाऊन पदवी घेऊ शकतो ना, काय त्याला काय ओपन नाही, ओपनच आहे ते. तिथे खिचडी पण मिळते, तिथे पदवी पण मिळते. मुक्त विद्यापीठाचे ते कुलगुरू असतील. फक्त आमची एक भूमिका, आम्ही अट म्हणत नाही, आमची भूमिका अशीच आहे की ज्याने महाराष्ट्राच्या संदर्भात टोकाच्या भूमिका घेतल्या, महाराष्ट्र द्रोहाच्या भूमिका घेतल्या, ते कोणी असतील, आपण एकत्र आल्यावर तुम्ही त्यांच्याशी संबंध ठेवता कामा नये, हे अनैतिक संबंध ठेवता कामा नये.
दुसरीकडे महाविकास आघाडीमध्ये आता घडामोडींना वेग आल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय, कारण काँग्रेसनंतर ठाकरे सेना शरद पवारांच्या भेटीला गेली आहे. आमदार सचिन अहिरांनी आता शरद पवारांची भेट घेतली आहे आणि म्हणूनच महाविकास आघाडीमध्ये चर्चा सुरू झाल्या आहेत. दोन्ही राष्ट्रवादी एकत्र येणार का या चर्चेला उधाण सुरू आहे. 2 दिवसांपूर्वी शरद पवारांनी सुद्धा स्पष्ट म्हटलं होतं की सुप्रिया सुळे आणि दादा जो काही निर्णय घेतील तो शेवटचा असेल, त्यानंतर या चर्चांना उधाण येतंय. तर शरद पवारांनी दोन्ही राष्ट्रवादी एकत्रीकरणाच्या वक्तव्यानंतर आता घडामोडींना चांगलाच वेग येतोय, आपण हे पाहू शकतोय. कारण अजित पवारांच्या बंगल्यावर कालच्या बैठकीनंतर आज शरद पवार पक्षाची बैठक होते आहे. मुंबईत यशवंतराव चव्हाण प्रतिष्ठान इथं शरद पवारांच्या राष्ट्रवादीची बैठक आयोजित केली आहे. सुप्रिया सुळे सुद्धा इथे उपस्थित असणार आहेत, तसंच जयंत पाटील यांच्यासह महत्त्वाच्या नेत्यांची नावं या बैठकीसाठी आहेत. उपस्थिती या सगळ्यांची राहणार आहे. या बैठकीमध्ये राष्ट्रवादीच्या एकत्रीकरणावर चर्चा व्हायची शक्यता जोरदार व्यक्त केली जाते. राजकीय वर्तुळामध्ये या बैठकीला महत्त्व प्राप्त झालेलं आहे.
देशात राष्ट्रवादीचं नेतृत्व सुप्रिया सुळेंनी आणि राज्यात अजित पवारांनी करावं अशी कार्यकर्त्यांची मागणी आहे आणि या मागणीसाठी दोन्ही गटांनी सोबत यावं असं देखील म्हटलं जात आहे.
अरे सुप्रियाताई आहेच ना, कार्याध्यक्ष आहेतच आमच्या, राष्ट्रीय कार्याध्यक्ष आहेत त्या, सांसद आहेत त्या, वरिष्ठ नेते आहेत त्या, प्रश्नच नाही.
दोन्ही गट सोबत आले तर राज्यात म्हणजे राष्ट्रवादीचा मुख्यमंत्री देखील बनवता येईल असं देखील कार्यकर्ते बोलतात.
असं आहे की या बाबतीत कुठेही चर्चा नाही, मी आपल्याला पहिलेच सांगितलं आहे.
आपण ग्राफिक्सच्या माध्यमातून नक्की घटना काय घडते त्याचा आढावा घेऊया. मनोमिलन होणार का? तर अजित पवारांच्या मुलाच्या साखरपुड्यामध्ये पवार कुटुंब एकत्र आलं होतं. ही घटना आहे 10 एप्रिलची. त्यानंतर 13 एप्रिलला रयत शिक्षण संस्थेच्या बैठकीला शरद पवार आणि अजितदादा एकत्र पाहायला मिळाले. 21 एप्रिलला वसंतदादा शुगर इन्स्टिट्यूटमध्ये एका कार्यक्रमात सुद्धा दोघं एकत्र होते. यावेळी दोघांमध्ये बैठक झाली, चर्चाही झाली आहे. पुन्हा आता 8 मेला शरद पवारांचं एका मुलाखतीमध्ये सूचक वक्तव्य ऐकायला मिळालं. राष्ट्रवादी एकत्र येण्याची चर्चाच या निमित्तानं सुरू होती. तर 9 मेला कर्मवीर भाऊराव पाटलांच्या पुण्यतिथीनिमित्त शरद पवार, अजित पवार आणि सुप्रिया सुळे सुद्धा एकत्र आल्या होत्या. 12 मेला मुंबईत सहकार विभागाच्या कार्यक्रमामध्ये शरद पवार, अजितदादा, फडणवीस सुद्धा एकत्र होते.
तर दुसरीकडे दोन्ही राष्ट्रवादी एकत्र येण्यासंदर्भात आता शरद पवारांनी केलेल्या वक्तव्यासंदर्भात अजित पवारांनी मोठं विधान केलं आहे. ते मोठं विधान काय आहे तर आगामी काळामध्ये पक्षातला गळतीत लागली आहे आणि ही गळती थांबवण्यासाठी शरद पवारांनी तसं वक्तव्य केलं असेल का असं अजित पवारांनी राष्ट्रवादीच्या बैठकीत नेत्यांना सांगितलंय. सध्या दोन्ही पक्ष एकत्र येण्याबाबत वरिष्ठ पातळीवर कोणतीही चर्चा नाही असं अजित पवारांनी स्पष्ट केलंय. मात्र आपण पाहू शकतोय गेल्या महिन्याभरापासून अजित पवारांनी काय म्हटलंय आपण पाहूया ग्राफिक्सच्या माध्यमातून. दोन्ही पक्ष एकत्र येण्याबाबत वरिष्ठ पातळीवर कोणतीही चर्चा नाही. शरद पवार पक्षातील पदाधिकारी राम राम करण्याच्या तयारीत असतील असंही अजित पवार म्हणालेत. म्हणून शरद पवारांनी पक्ष एकत्रीकरणाबाबतचे सूतोवाच केलं असेल. पक्षाला गळती थांबवण्यासाठी शरद पवारांनी वक्तव्य केलं असावं. अजित पवारांच्या नेत्यांनी यावर काय प्रतिक्रिया दिली आहे तेही पाहूया.
अजित पवार या दोघांच्याही वाढत्या भेटीगाठी आणि त्या भेटींमध्ये होणारी चर्चा यामुळे पुन्हा एकदा राष्ट्रवादीचे दोन्ही गट एकत्र येणार का अशा चर्चांना सुरुवात झालेली आहे.
या ज्या भेटी आहेत त्या एका वेगळ्या कार्यक्रमाच्या निमित्तानं त्या भेटी होत आहेत. याच्यामध्ये कुठलाही राजकीय हेतू किंवा राजकीय काहीतरी पुढची भूमिका समोर ठेवून त्या भेटी होतात असं नाही आहे.
2 जुलै 2023ला एक वेगळी राजकीय भूमिका माननीय अजितदादा पवार साहेबांच्या नेतृत्वाखाली महाराष्ट्रातील सर्व लोकप्रतिनिधी असतील, संघटनेतील पदाधिकारी असतील यांनी घेतली आणि या क्षणाला तरी कुठलाही प्रकारचा प्रस्ताव राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार गटाकडनं आलेला नाही.
आदरणीय अजितदादा जो निर्णय घेतील त्या निर्णयाचं आम्ही सर्व लोक स्वागत करू. पक्षाचे कार्यकर्ते म्हणून आमची भावना आहे. पवारसाहेब ज्येष्ठ नेते आहेत. आदरणीय ताईंनी का म्हणजे सुप्रिया ताईंनी पुढाकार घ्यावा वगैरे असे काही बॅनर आज पुण्यामध्ये झळकले. काही लोकांनी खालचा तळ गाठला. त्यातलं नाव सांगायचं उत्तमराव जानकर आहेत, यांच्या मुंब्रा कळव्याचे आमदार आव्हाड साहेब आहेत, शिरूरचे खासदार आहेत, जे खूप खालच्या पातळ्या गाठल्या, यांनी जरा माफी मागावी, व्यवस्थित हे करावं.
व्हिडिओ जर्नलिस्ट विक्रम सावंतसह सचिन गाड, Saam TV, Mumbai.
अर्थात घटना मोठी आहे तेव्हा त्याच्यावर संजय राऊतांची प्रतिक्रिया येणं अपरिहार्य आहे. संजय राऊत काय म्हणतायत तर अजित पवारांचा पक्ष नाही तर फुटलेला गट आहे असं राऊतांनी म्हटलंय. राज्यात दादा दिल्लीत ताई कार्यकर्त्यांची ही मागणी आधीचीच आहे असं म्हणत राऊतांनी अजित पवारांना टोला लगावला आहे. तर प्रफुल्ल पटेल म्हणजेच दाऊद असल्याचा आरोप सुद्धा त्यांनी यावेळी केला.
शरद पवार साहेब दिल्लीमध्ये काम करतायत, पण आता त्यांनी ती जबाबदारी दाऊद इब्राहिमला दिलेली आहे. मिस्टर प्रफुल्ल पटेल जे आहेत त्यांच्याकडे ही राष्ट्रीय नेतृत्वाची जबाबदारी दिलेली आहे आणि ते आता काम पाहतात त्या पक्षाचे. त्याच्यामुळे आता सुप्रियाताई याच्यामध्ये कुठे आल्या? मूळ पक्ष राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष हा शरद पवार साहेबांचाच आहे. अजित पवार हा एक गट आहे, फुटलेला गट आहे.
तर दुसरीकडे कुणाल कामराचं पुन्हा एकदा ट्विट व्हायरल झालं आहे. सत्य का काम है चुभना, कुणाल कामराचं ट्विट सोशल मीडियावर पुन्हा मोठ्यांदा व्हायरल होत आहे. शिंदेंवर टीका त्यांनी केली होती आणि त्यामुळं कुणाल कामरा चर्चेमध्ये होता. त्यांनी आता अनेक दिवसांनी पुन्हा एक ट्विट केलंय आणि ते सोशल मीडियावर चांगलंच व्हायरल होत आहे.
कि सच्चाई कहीं गूंज रही है. इतिहास ने बार बार देखा है कि सबसे पहले आवाजों को रोका जाता है, कभी डर से, कभी कानून के नाम पर, कभी मर्यादा के पर्दे में. पर यह भी सच है, जहां सवाल उठते हैं वहीं बदलाव भी जन्म लेता है. सत्य का काम है चुभना, और जिनके पास सत्ता है उन्हें सबसे ज्यादा डर उसी चुभन से लगता है. पर याद रखो, जिस जगह लोग हंसते हैं, सोचते हैं, सवाल करते हैं, वहीं से असली आजादी शुरू होती है. और जब इतिहास लिखा जाएगा तब खामोशी नहीं, वो बोले गए शब्द याद रखे जाएंगे जिन्हें दबाने की नाकाम कोशिश हुई थी. जब शब्दों से
तर महाराष्ट्राचे सुपुत्र भूषण गवई यांनी आज सुप्रीम कोर्टाच्या सरन्यायाधीशपदाची शपथ घेतली आहे. राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांनी त्यांना 52वे सरन्यायाधीशपद दिलंय, ही शपथ दिली आहे. यावेळी पंतप्रधान नरेंद्र मोदी उपस्थित होते, त्यांच्यासहित अनेक मान्यवर सुद्धा यावेळी या ठिकाणी उपस्थितीमध्ये होते. भूषण गवई यांना 6 महिन्यांचा कार्यकाळ मिळतोय. या कामासाठी ते 23 नोव्हेंबर 2025 पर्यंत या पदावर कार्यरत असतील.
हे जे काही विशेष घडलं ते चांगली गोष्ट आहे, परंतु त्याच्यामध्ये आश्चर्यही नाही आहे, कारण हा लहानपणापासून प्रत्येकच गोष्टीला न्याय देत गेला. आधी तो हायकोर्टामध्ये जज झाला, तर तेव्हा दोघांच्या चर्चेमध्ये हे झालं की तू जर वकिली केली तर पैसा कमावशील आणि जज जर झाला तर देशाची सेवा करशील, लोकांना न्याय देशील. माझं एकच अपेक्षा होते की माणूस म्हणून मुलं वाढले पाहिजेत.
आता हे भूषण गवई कोण आहेत आपण पाहूया ग्राफिक्सच्या माध्यमातून. 24 नोव्हेंबर 1960 मध्ये अमरावतीत त्यांचा जन्म झालाय. 1985 मध्ये त्यांनी वकिलीला सुरुवात केली होती. 14 नोव्हेंबर 2003 मध्ये मुंबई हायकोर्टात अतिरिक्त न्यायाधीश म्हणून त्यांची नियुक्ती झाली. त्यानंतर 12 नोव्हेंबरला 2005 मध्ये कायम न्यायाधीश म्हणून नियुक्ती झाली. नागपूर खंडपीठात त्यांनी अध्यक्षपद भूषवलंय. सर्वोच्च न्यायालयात सुद्धा ते न्यायाधीश होते 24 मे 2019 पासून.